नमस्कार, Cook with Snehal Ambre तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. गणेश उत्सवामध्ये आपण गणपती बाप्पाला नैवेद्यासाठी अनेक वेगवेगळ्या प्रकारचे मोदक बनवत असतो आणि म्हणूनच आज मी तुम्हाला बाप्पाच्या नैवेद्यासाठी गव्हाच्या पिठाचे छान पौष्टिक आणि चविष्ट असे मोदक तयार करून दाखवणार आहे. हे गव्हाच्या पिठाचे मोदक बनवायला फारच सोपे आहेत. घरात उपलब्ध असलेल्या अगदी मोजक्या सामग्रीमध्ये हे मोदक बनवता येतात. फक्त दोन कप गव्हाचं पीठ वापरून खूप सारे मोदक तयार होतात. अजिबात साखर न वापरता हे गव्हाच्या पिठाचे मोदक मी तुम्हाला आज अगदी सोप्या पद्धतीने तयार करून दाखवणार आहे. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या या चविष्ट आणि पौष्टिक रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे गॅसवर ठेवलेल्या ह्या कढाईमध्ये मी मेजरिंग कपाच्या मापाने दोन कप गव्हाचं पीठ घालून घेणार आहे. नॉर्मल चपातीसाठी आपण जे पीठ वापरतो तेच पीठ घ्यायचंय. याच्यासाठी वेगळं असं जाडसर पीठ दळायची काहीच आवश्यकता नाहीये. मेजरिंग कपाच्या मापाने मी हे गव्हाचं पीठ मोजून घेतलंय. तुम्ही हे पीठ कुठल्याही वाटीच्या साहाय्याने मोजून घेऊ शकता. मंद आचेवर आपण हे गव्हाचं पीठ भाजून घेणार आहोत. या पिठाचा हलकासा रंग बदलेपर्यंत आणि ह्याचा छान सुगंध सुटेपर्यंत ह्याला भाजून घ्यायचंय. असं हे पीठ सुरुवातीला साजूक तूप न घालताच भाजलं तर हे अगदी पटकन भाजलं जातं आणि ह्याला हलकेपणा येऊन नंतर ह्याला भाजायला जास्त तूप नाही लागत. तर हे गव्हाचं पीठ मी मंद आचेवर सहा ते सात मिनिट भाजून घेतलंय. आता ह्या स्टेजला मी ह्याच्यामध्ये हे मेजरिंग कपाच्या मापाने अर्धा कप साजूक तूप घालणार आहे. या पिठामध्ये तूप घातल्यानंतर ह्याला पुन्हा साजूक तुपामध्ये सहा ते सात मिनिट भाजून घ्यायचंय. या पिठाचा रंग हलकासा डार्क होईपर्यंत ह्याला आपण साजूक तुपामध्ये भाजून घेणार आहोत. पण त्या अगोदर मी ह्याच्यामध्ये हे one third cup desiccated coconut घालणार आहे. पाव कपाला थोडंसं जास्त आणि अर्ध्या कपाला थोडंसं कमी असं डेसिकेटेड कोकोनट मी ह्याच्यामध्ये घातलंय. डेसिकेटेड कोकोनट ऐवजी तुम्ही ह्या ठिकाणी सुकं खोबरं मिक्सरला बारीक करून घेतलं तरी चालेल. या खोबऱ्याची चव मोदकांमध्ये खाताना फारच छान लागते. तर असं साजूक तुपामध्ये डेसिकेटेड कोकोनट आणि गव्हाचं पीठ अगदी मंद आचेवर एकसारखं हलवत भाजून घ्यायचंय. तर हे पहा, इथे मी ही सर्व सामग्री मंद आचेवर छानपैकी भाजून घेतली आहे. हे पहा, तुम्ही ते पाहू शकता, आता ह्याचा रंग ह्या ठिकाणी हलकासा डार्क झालाय आणि ह्याचा भाजून इथे फारच छान सुगंध सुटलाय. आता ह्याच्यामध्ये मी गोडासाठी गूळ घालणार आहे. साखरेचा वापर न करता हे गव्हाच्या पिठाचे मोदक मी तुम्हाला गूळ घालून तयार करून दाखवणार आहे. गूळ घालून तयार केलेले मोदक हे खाण्यासाठी अत्यंत पौष्टिक राहतात. याच्यामध्ये गूळ घालण्या अगोदर गॅस बंद करायचा आहे आणि मग ह्याच्यामध्ये गूळ घालायचा आहे. तर गॅस बंद करून मेजरिंग कपाच्या मापाने एक कप गूळ मी ह्याच्यामध्ये घालणार आहे. गूळ शक्यतो सुरीने बारीक चिरून घ्यायचा आहे, म्हणजे तो पिठामध्ये अगदी छान पटकन मिक्स होतो. गव्हाच्या पिठाचा निम्मा गूळ आपण ह्याच्यामध्ये घातला आहे, म्हणजेच दोन कप गव्हाचं पीठ असेल तर एक कप गूळ घ्यायचा आहे. हे प्रमाण घेतलं तर मोदक चवीला अगदी परफेक्ट गोड होतात.
गुळाच्या गुठळ्या फोडत फोडत गूळ असा ह्या मिश्रणामध्ये छानपैकी मिक्स करून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, गूळ घातल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि मगच ह्या मिश्रणामध्ये गूळ घालून मिक्स करायचा आहे. मिश्रण गरम असतानाच गूळ असा ह्या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. गूळ असा या मिश्रणामध्ये मिक्स करून घेतला की मग हे मिश्रण हलकसं कोमट होऊ द्यायचंय. तर ह्या ठिकाणी मी हे मोदकाचं मिश्रण हलकसं कोमट करून घेतलंय. आता हे मिश्रण मी मिक्सरला फिरवून घेणार आहे. मिक्सरला फिरवून ह्याच्यातील गुळाच्या आणि पिठाच्या गुठळ्या मोडतील आणि गूळ ह्या मिश्रणामध्ये छान एकजीव होईल. तर असं थोडं थोडं मिश्रण मिक्सरच्या भांड्यात घालून ह्याला मिक्सरचं बटन चालू बंद चालू बंद करून मिक्सरला फिरवून घ्यायचंय. या पद्धतीने केलेले गव्हाच्या पिठाचे मोदक अगदी झटपट बनवून तयार होतात आणि खाण्यासाठी सुद्धा फारच टेस्टी लागतात. गूळ घातल्याने हे मोदक खाण्यासाठी अत्यंत पौष्टिक होतात. गणेश उत्सवामध्ये जास्त प्रमाणात मोदक बनवायचे असले तर तुम्ही हे गव्हाच्या पिठाचे मोदक जास्त प्रमाणात अगदी झटपट तयार करू शकाल. तर हे पहा, अशा पद्धतीने आपण हे मिश्रण मिक्सरला फिरवून छान बारीक करून घेतलंय. आता ह्या मिश्रणाला मोदकासाठी छान बाइंडिंग यावी त्यासाठी मी ह्याच्यामध्ये हे अर्धा कप गरम तूप घालणार आहे. मेजरिंग कपाच्या मापाने अर्धा कप साजूक तूप मी ह्या ठिकाणी गरम करून घेतलंय. असं ह्या स्टेजला ह्या मिश्रणामध्ये गरम तूप घातलं तर ह्या मिश्रणाला मोदकासाठी छान बाइंडिंग येते. तूप अगदीच गरम आहे तेव्हा ह्याला असं ह्या मिश्रणामध्ये सुरुवातीला चमच्याने मिक्स करायचंय. हाताला सहन होईल इतपत हे कोमट झालं की मग हातानेच या मिश्रणामध्ये असं हे साजूक तूप छानपैकी मिक्स करून घ्यायचंय. तर हे पहा, इथे आपण साजूक तूप ह्या मिश्रणामध्ये छानपैकी मिक्स करून घेतलंय. या मोदकाच्या मिश्रणासाठी आपण बरोबर एक कप साजूक तूप वापरलंय, म्हणजेच गव्हाच्या पिठाच्या निम्म साजूक तूप आपण वापरलंय. हे पहा, आता आपल्या ह्या मिश्रणाला मोदकासाठी छान बाइंडिंग आली आहे. आता ह्याच्यामध्ये मी पाव चमचा वेलदोड्याची पूड घालून मिक्स करून घेणार आहे. दोन कप गव्हाचं पीठ, एक कप साजूक तूप, एक कप गूळ आणि one third cup desiccated coconut असं आपण प्रत्येक सामग्रीचं प्रमाण मोजून घेतलंय. असं हे प्रमाण घेऊन तुम्ही हे गव्हाच्या पिठाचे मोदक बनवाल तर तुमचे मोदक अतिशय छान आणि टेस्टी बनून तयार होतील. आता ह्या मिश्रणाचे मोदक तयार करण्यासाठी इथे मी हा मोदकाचा साचा घेतलाय. या मोदकाच्या साच्यामध्ये आता आपण हे तयार केलेलं मिश्रण भरून घेणार आहोत. हे पहा, असं हे मिश्रण मोदकाच्या साच्यामध्ये असं अगदी दाबून भरायचंय. तुम्हाला जर ह्या मिश्रणाचे लाडू बनवायचे असले तर तुम्ही ह्या मिश्रणाचे लाडू सुद्धा बनवू शकता. तर हे पहा, इथे आपला हा मोदक बघा किती सुंदर बनून तयार झालाय. हे पहा, फारच सुंदर असा आपला हा मोदक ह्या ठिकाणी बनून तयार झालाय.
बस तर आता अशाच पद्धतीने मी तयार केलेल्या मिश्रणाचे सगळे मोदक तयार करून घेणार आहे. हे गव्हाच्या पिठाचे मोदक बनवायला फारच सोपे आहेत. घरात उपलब्ध असलेल्या अगदी मोजक्या सामग्रीमध्ये तुम्ही हे गव्हाच्या पिठाचे पौष्टिक मोदक अगदी झटपट तयार करू शकाल. हे मोदक आपण साखरेचा अजिबात वापर न करता बनवले, त्यामुळे हे मोदक खाण्यासाठी फारच पौष्टिक आहेत. तोंडात टाकताच विरघळतील असे पेढ्याप्रमाणे छान सॉफ्ट असे आपले हे मोदक या ठिकाणी बनवून तयार झाले. हे गूळ घालून तयार केलेले गव्हाच्या पिठाचे मोदक दहा ते पंधरा दिवस अगदी आरामशीर टिकतात. संपूर्ण गणेशोत्सवासाठी तुम्ही हे गव्हाच्या पिठाचे मोदक तयार करून ठेवू शकता. फारच सॉफ्ट आणि टेस्टी लागतात हे मोदक खाण्यासाठी. तर तुम्ही माझ्या या रेसिपीप्रमाणे बाप्पाला नैवेद्यासाठी असे गव्हाच्या पिठाचे गूळ घालून स्वादिष्ट आणि पौष्टिक मोदक एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी राहा. Take care.